नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज बघा मी बनवते संक्रांतीला येणार आहे तर तिळगुळाचे लाडू. तिथे तीळ घेतली आहे मी, गावरान तीळ घेतली आहे. तीळ आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे, अशी चांगली खरपूस. हे बघा तीळ मी अशी भाजून घेतली चांगली 4-5 मिनटं. आता हिला काढून घेऊया. आता इथे शेंगदाणे घेतले, शेंगदाणे मी चांगले आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. हे बघा शेंगदाणे मी चांगले खरपूस भाजून घेतलेत. आता यांना मी काढून घेते आणि तीळ आणि शेंगदाणे थंड होऊ द्यायचेत आपल्याला आता. हे बघा शेंगदाणे थंड झाले, तर त्याचे साल काढून घेऊया. सालपटे काढून घ्यायचे सगळ्याचे. हे बघा शेंगदाणे सालपटे काढून घेतले, त्याला आता जाडसरच वाटून घ्यायचं, बारीक नाही करायचं, उबड धबड वाटून घ्यायचं आपल्याला. हे बघा असे शेंगदाणे वाटून घेतलेत मी जाडसरच, जास्त बारीक नाही केले. जसं असं काजूचे काप करतो आपण त्याच्यावर जरा बारीक आहेत. आता इथं बघा मी कढई ठेवली, इथं आता तूप टाकते 1.5 चम्मच. आणि आता तूप विरघळला का चांगला, याच्यात आपल्याला गुळ आता शिजवून घ्यायचा आहे. इथं गुळ घेतलाय मी, असं बारीक चिरून घेतलाय. आणि इथं बघा 2-3 चमचे पाणी घेतले, गुळ टाकायचं आपल्याला. आणि गुळ बघा आपल्याला चांगला आता शिजवून घ्यायचा आहे. हे बघा गुळाला उकळी आली चांगली. आता याला मी 6-7 मिनटं असं शिजवून घेणार आहे. हे बघा गुळ पण चांगला आता मी शिजवून घेतलाय. आता याच्यामध्ये मी तीळ टाकते. हे बघा गुळ चांगला आता मी शिजवून घेतला, आता याच्यात तीळ टाकणार आहे. आणि हे शेंगदाणे वाटून घेतलेले, इलायची पावडर. आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. हे बघा मी असं चांगलं मिक्स करून घेतलं आणि गॅस बंद केलाय मी पहिलेच. इथं हा तुपाचा चमचा घेतलाय मी, हे सगळं एक्स्ट्रा लागले ते काढून घेते उलटणीला. आता आपल्याला याचे लाडू वळायला घ्यायचे. मी लहान लहानच लाडू बनवून घेणार आहे. इथं बघा हाताला तूप लावून घेतलंय मी, आता या चमच्याने घेणार आहे. गरम येईल हे, कसं गरम असल्यावरच लाडू बनवायला वळले जातात. असे लहान लहान बनवणार आहे मी. हे बघा मस्त असे खुसखुशीत लाडू बनतात हे बघा. आता हे सगळे असेच बनवून घेणार आहे मी. हे बघा अजून एक दाखवते. हाताला तूप लावून घ्यायचं, मग चटका जरा कमी लागतो. हे बघा बघा किती मस्त झाले तिळगुळाचे लाडू आपले. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.